मेहकर तालुक्यातील बेलगाव जिल्हा परिषद शाळेत शिक्षकांची कमतरता विद्यार्थ्यांना आणि पालकांना चांगलीच जाणवू लागली आहे. 7 शिक्षकांची गरज असताना केवळ 5 शिक्षक कार्यरत आहेत. त्यामुळे 181 विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर मोठा परिणाम होत आहे. या गंभीर प्रश्नावर पालक संतप्त झालेत आणि 2 सप्टेंबरपासून विद्यार्थ्यांना शाळेत न पाठवण्याचा निर्णय घेतलाय. 4 सप्टेंबरला संतप्त पालक व सर्व विद्यार्थी थेट मेहकर पंचायत समितीच्या शिक्षण विभागात दाखल झालेत आणि तिथे शाळा भरवली.
27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35.
पालकांचे म्हणणे आहे की 14 ऑगस्टला आंदोलनानंतर शिक्षण विभागाने शिक्षक नेमणुकीचं लेखी आश्वासन दिलं होतं, परंतु अद्याप कुठलीही हालचाल झाली नाही. त्यामुळे पालकांनी शाळेतच ठिय्या आंदोलनाचा मार्ग स्वीकारलाय. या आंदोलनामुळे एक मोठा प्रश्न पुढे आला आहे. 181 विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचे नुकसान होण्याला जबाबदार कोण, हा प्रश्न आता थेट शिक्षण विभागासमोर उभा टाकला आहे.